Raj Thackeray आणि uddhav thackeray यांनी एकत्र यावं हा निर्णय दोन भावांचा आहे. हा कौटुंबिक निर्णय नाही तर राजकीय निर्णय आहे. जसं ते हक्काने वर्षा बंगल्यावर जातात तसं मातोश्रीवर यावं. शेवटी uddhav thackeray भाऊ आहेत. तुम्ही दिलेल्या टाळीला आम्ही प्रतिसाद दिलाय, असं विधान करत ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी uddhav thackeray आणि raj thackeray यांच्या युतीवर भाष्य केलंय. एका मुलाखतीत संजय राऊत म्हणाले की जसे uddhav thackeray माझे मित्र आहेत तसे प्रदीर्घ काळापासून raj thackeray हे देखील माझे मित्र आहेत. माझ्या आयुष्यातील बराच काळ राज ठाकरेंच्या वडिलांसोबत गेलाय, राज ठाकरेंसोबत गेलाय. युतीचा निर्णय राजकीय आहे. चहा प्यायला आम्ही कधीही एकमेकांकडे जाऊ शकतो. माझ्या मुलीच्या लग्नाला ते आले होते, थांबलेही होते. आता दोन भावांचा प्रश्न आहे, हा राजकीय प्रश्न आहे, कौटुंबिक नाही. तुम्ही आमच्यासोबत यायची इच्छा व्यक्त केली, त्याचे आम्ही स्वागत करतो. पण ज्यांनी शिवसेना फोडली, महाराष्ट्राच्या पाठीत खंजीर खुपसला, तुम्ही त्यांच्याशी संबंध ठेवू नका, जे आम्हाला अडचणीचं आहे. तेवढीच आमची भूमिका आहे, असं संजय राऊत म्हणालेत. तसंच खिचडी खाऊन राजकारण होत नाही. महाराष्ट्राचं आणि मराठी माणसांचं मन फार वेगळं आहे. अमित ठाकरेंच्या वेळी राज भाजपासोबत काम करत होते, आजही ते भाजपासोबतच आहेत. त्यांनी भारतीय जनता पक्षाशी संबंध तोडले पाहिजेत. ते उघडपणे जात नसले तरी स्वतंत्र माण्याचे आहेत. भाजप हा महाराष्ट्राचा शत्रू आहे, असं सांगत संजय राऊत यांनी राज ठाकरेंना भाजप शिंदे सेनेशी संबंध तोडण्याचं आवाहन केलंय. लेट्सअप मराठीला दिलेल्या मुलाखतीत मनसे उद्धव सेना युतीवर संजय राऊतांनी उत्तर दिलंय. विलिनीकरण हा विषय नाही. राज ठाकरेंनी स्वतंत्र पक्ष स्थापन केलाय, तो चालवणं सोपं नसतं. त्यांची इच्छा आहे आपण एकत्र लढावं, तर आम्हीही त्यांना प्रतिसाद दिलाय. भविष्यात कळेल. ज्या हक्काने ते वर्षा बंगल्यावर जातात, फडणवीसांशी बोलतात, त्या हक्कानेच त्यांनी मातोश्रीवर यायला पाहिजे. मातोश्री राज ठाकरेंना नवीन नाही. राज ठाकरेंचं स्वागत का नाही होणार? uddhav thackeray त्यांचे भाऊ आहेत, ते मनाने मोठे आहेत, असं विधानही संजय राऊत यांनी केलंय. काही दिवसांपूर्वी संजय राऊतांनी यावर बोलताना एक गौप्यस्फोट केला होता.
गेल्या काही दिवसात जो विषय मागे पडला होता raj thackeray uddhav thackeray एकत्र येण्याविषयीचा, मध्यंतरीच्या काळात दोन्ही ठाकरे बंधू परदेशात होते. परदेशातून आता ठाकरे बंधू आलेले आहेत, तर raj thackeray uddhav thackeray एकत्रीकरणाच्या किंवा युतीच्या चर्चेला आता पुढे सुरुवात होईल का?
सुरुवात कोणी केली होती? सुरुवात कोणी केली होती? या चर्चेला सुरुवात कोणी केली? प्रतिसाद कोणी दिला? सुरुवात कोणी केली? सुरुवात raj thackeray यांनी केली. दोन ओळीच्या वाक्यातून सुरुवात झाली. आम्ही सकारात्मक प्रतिसाद दिला.
पूर्ण वेळ आजही देतो. आता पुन्हा सुरुवात त्यांनीच करायची आहे.
म्हणजे तुम्हाला अपेक्षा आहे की आता त्यांच्याकडून काही सकारात्मक प्रतिसाद यावा आणि त्यानंतर पुढची बोलणी सुरू होती.
नाही, बघा, मी असं म्हणतो की अजून त्यांच्या ज्या चर्चा सुरू आहेत, 2 दिवसापूर्वी ते देवेंद्रजींना भेटले, ते त्यांचे जे काय जुने नाते गोती संबंध आहेत त्याच्याशी चर्चा करतायत, ते पूर्ण होऊ द्या. कदाचित ते त्यांना सांगायला गेले असतील आता आपलं नातं संपलं म्हणून. ते एकदा पूर्ण झालं की आम्ही आहोतच ना, आम्ही कुठे जातो?
सर, हिंदी में जानना चाहेंगे, ट्रम्प ने कहा कश्मीर में पहल करेंगे, कश्मीर में पहल करेंगे सुधार।
हाँ, कौन कहे? उसने कहा ट्रम्प को इसे अधिकार किसने दिया?
ट्रम्प ने कहा और बीजेपी की चाणक्य नीति क्या है सर? शिला का क्या होगा सर?
कौन बोला बीजेपी चाणक्य है?
त्यामुळे याआधीही संजय राऊतांनी अशा प्रकारे ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्यावरून प्रश्नात पाडणारं विधान केलं होतं. या साऱ्या विधानांनंतर आता राज ठाकरेंकडून काय निर्णय घेतला जातो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. शिवाय उद्धव ठाकरे सुद्धा यावर आणखी काही बोलतायत का हेही पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? ठाकरे बंधूंनी एकत्र यायला हवं असं तुम्हाला वाटतं का? राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंबरोबर जाण्यासाठी भाजपबरोबर काडीमोड घ्यायला हवा असं तुम्हाला वाटतं का? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत लोकमत सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत. धन्यवाद.